हो व्हॉट्सअप हो व्हॉट्सअप.
एकनाथजी शिंदे यांच्याशी बोलणं करून दिलेलं आहे. फोनवरून त्याचं बोलणं झालेलं आहे. आपलं आधी ठरल्याप्रमाणे की आता चर्चेकडूनच हा विषय संपेल, नुसतं इथे बसून हा विषय संपणार नाही. तर आपलं म्हणणं, आपल्या मागण्या आणि त्यातही मग अधिकारी ज्यांना सगळा विषय माहीत आहे अशा अधिकाऱ्यांसोबत घेऊन आणि आपलं शिष्टमंडळ, त्याच्यामध्ये पडळकर साहेब राहतील, भुजबळ साहेब राहतील, सगळे आपल्याला जे अपेक्षित आहेत ते सर्व आपले सुद्धा प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी राहतील. इथून आपण जे सांगाल ते पाच नावं आणि पुण्याला सुद्धा आपले काही समाज बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसले, सहा दिवस झाले त्यांना, त्यांचे चार लोक, त्याचे तीन चार लोक, असे आपण मला वाटतं की दहा बारा लोकांची टीम आपली करू आणि लोकप्रतिनिधी राहतील, आम्ही त्या ठिकाणी राहू, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी राहतील आणि सर्व त्या त्या विभागाचे अधिकारी ते त्या ठिकाणी राहतील. आणि असं करून आपण त्यातून मार्ग काढण्याचा निश्चित प्रयत्न करू. मला खात्री आहे की या चर्चेकडून, कारण चर्चेशिवाय मार्ग निघणारच नाही, चर्चा करावी लागेल, सगळ्या न्यायबाजू समजून घ्यावी लागेल, कायदेशीरपणे आपल्याला त्या ठिकाणी बोलावं लागेल आणि त्यातूनच निश्चित मार्ग निघेल. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, सरकार हे अतिशय पॉझिटिव्ह आहे. कोणावरही आम्हाला या ठिकाणी अन्याय करायचा नाही, आपण लक्षात घ्या, कोणावरही अन्याय करायचा नाही. आणि या चर्चेतली मला खात्री आहे की या ठिकाणी सकारात्मक निर्णय आपल्याला जो अपेक्षित आहे तोच त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून आता आम्ही निघतोय, पण आज संध्याकाळी पाच वाजता अगदी तातडीने सगळे कार्यक्रम बाजूला ठेवून मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी ही बैठक त्या ठिकाणी ठेवलेली आहे.
बैठक कुठे आहे? गिरीश भाऊ, गिरीश भाऊ, बैठक कुठे आहे तेवढं सांगा ना. गिरीश भाऊ, गिरीश भाऊ,
एक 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 करेक्शन अशी आहे की या शिष्टमंडळामध्ये भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली हे शिष्टमंडळ जात आहे, पण त्यामध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेबांचं नाव माझं चुकून मगाशी राहिलं. विजय वडेट्टीवार साहेब या म्हणजे विरोधी पक्षनेते आहेत, तेही असतील बरोबर, पडळकर साहेब असतील, शेंडगे साहेब असतील, पंकजाताई असतील, धनुभाऊ असतील, प्रकाशांना शेंडगे असतील, ही सगळी सगळी मंडळी, जानकर साहेब असतील, हे सगळे सगळी माणसं, अजून कुणाचं नाव राहिलं असेल तर ते सगळे सगळी लोक जातील. आणि आमच्या इथले लोकलचे म्हणजे दहा बाराचं मोठं शिष्टमंडळ येईल साहेब, काही अडचण नाही. आणि निर्णय घेतील सगळे, कारण चारशे ब्याण्णव जाती आहेत, जाती उपजातीसह. आमचे सत्संग मुंडे साहेब आहेत, बरीच लोक आहेत, मी आता सगळ्यांची नावं नाही घेऊ शकत. हो हो, कायदेशीर माहिती असलेले आणि चळवळीत काम करणारी माणसं. मला काही लोकांची नावं राहिली असली तर सगळ्यांनी माफ करावं. ते ठरवून बसून सगळ्यांची नावं घेऊन ही लोक येतील तिकडं.